जेवढे अवतार देवाचे मृत्यू लोकात झाले, तुम्ही आपण सगळ्यांनी वाचले, ऐकले, पाहिले, त्यातला एखादा तरी अवतार देवाचा देव मेल्यानंतर जिवंतपणे मृत्यू लोकातलं शरीर घेऊन वैकुंठात जाताना तुमच्यापैकी कोणी पाहिलं तर वरबोट करा. अजून देवाला मृत्यू लोकातलं एकही शरीर वैकुंठात घेऊन जाताना माझ्या हिंदुस्थानाचं नाक, महाराष्ट्राचं वैभव, अखिल विश्वामध्ये नाचक्या तुचक्या मनुष्य शरीराचा गोळा मृत्यू लोकातून वैकुंठातून झळकवण्याची पहिली प्रक्रिया माझ्या संतांनी राबवली. म्हणून संत देवापेक्षा मोठी आहेत. या काय शंका. विशेषण क्रमांक 3, जेवढे जेवढे अवतार देवाचे मृत्यू लोकात झाले, कोणासाठी झाले? देव कोणासाठी अवतार घेतो? भक्तांसाठी. भक्ता राखे पायापाशी, मग दुर्जनांशी. देवाचा एक उसूल आहे. देवाचा अवतार झाला आणि एखादा जर देवाचा जर वाकडा, देव पहिल्यांदा समजून सांगतो, दुसऱ्यांदा माफ करतो, तिसऱ्यांदा सुदर्शन काढतो, खलास करतो. माझ्या संतांचं तसं नाही. शक्यतो संतांचं कोणाचं वाकडं येतच नाही. दैवानी नशिबाने तर वाकडं आलं, संत मारत नाहीत त्याला, त्याच्या जवळ जातात. येन केन प्रकारे त्याला आपलं सगळं आपणासारखे करीते तात्काळ नाही काळ, मारत नाही त्याला, त्यातला दुष्टपणा बाजूला काढतात. जे खळांचे व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्री. भूतांमध्ये सुद्धा परस्पर मैत्रीचे संबंध असतात. ही संकल्पना संतांच्या असल्यामुळे संत देवापेक्षा. महाराज असं काय केलं? काय केलं? विना पेट्रोल गॅस नाही, डिझेल नाही, इंजिन नाही, निर्जीव भिंत चालविले जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गेचा सांगाती ज्ञानोबा माझा. पुढे जाऊन सांगू तुम्हाला, मेलेला माणूस जिवंत करणारा डॉक्टर जर आता राहिला असता, धीरूभाई अंबानीच्या पोराने म्हातारा मरून नसतो तरी डॉक्टर साहेब किती कोट पाहिजे सांगा, पण म्हातारा जिवंत. अजून तसा डॉक्टर जन्माला नाही आला. माझ्या संतांनी नुसतं मेल्या माणूस जिवंत नाही केला, मेलेला मेलेले सच्चिदानंद बाबा जिवंत करून त्यांच्याकडून दुर्मिळ असणारा ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ समाजासाठी उपलब्ध करून दिला. मेले माणूस जिथं उठवेल वेळ काळात तिकडे खूप प्रमाण देत आहे. म्हशीचं पोरग काय म्हणतात तुमच्याकडे म्हशीच्या पोराला? शेठ रेडा. तीन चार नाव त्याला, हाल्या, हेला, रेडा, टोणगा. टोणगा आमच्या पुण्यात सदाशिवपेठ, नारायणपेठ टोणगा, रेडा, हाल्या. अजून छोटा असला तर पारडू म्हणतात त्याला, पारडू. ज्याच्याकडे म्हशी त्याला विचारा किती जड येते. मला जर आईला प्यायला सोडवायला गेलं, मालक आई फरक नाही करते, मालकालाच आई समजून सांगणं. म्हणजे जेव्हा मालक कानफडीत मारतो तेव्हा लक्षात येईल रॉंग नंबर लागलाय. सात आठ म्हशीत जर सोडलं, जी लात मारणार नाही ती आपली आई. तसं गावरान गायचं वासरू 500 गाय सोडा, बिंचू काय शोधता येते. याला कोण आई कळते का कोणाला? टोणग्याला. टोणगे ज्यांना आई कळत नाही, बहीण कळत नाही, कोपर्डी कळत नाही, नगर कळत नाही, मतिमंद कळत नाही, लिफ्ट कळत नाही, मेट्रो कळत नाही, फ्लाईट कळत नाही, टोणगे नाही तर काय येते. पण एवढी टोणग्याची जडता माझ्या संतांच्या लक्षात, याचा उद्धार करावा. माऊलीने मसा रेड्या मुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. म्हैशी पुत्रा मुखी बोलवले श्रोती.
म्हैशी पुत्रा मुखी बोलवले.
चालवणे भिंती, आ, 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 बैसोनिया. चालवणे भिंती, आ, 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 बैसोनिया. नोया समाजा, महिमा संतांचा. नोया समाजा, महिमा संतांचा. नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. या गोष्टी अजून देवाला शक्य नाही झाल्या. पुढे जाऊन सांगू तुम्हाला, स्त्रीचा पुरुष करणारा डॉक्टर जर आता राहिला असता, ज्यांना ज्यांना जास्त पोरी झाल्या, सामुदायिक डॉक्टर गाठला असता, डॉक्टर साहेब आमची सगळ्यांची कॉन्ट्रीब्युशन घ्या आणि पोरं करून द्या. आता हे पत्रकार, तीन पोरी आहेत त्यांना, एकच पोरग आहे. जर सिस्टीम राहिली असती तशी, एवढं होऊन दिलं असतं का तुम्ही? दोन तिसरीला म्हणले असते डॉक्टर साहेब द्या चेंज करून. आणि त्यामुळे पोरी नाहीत सध्या, सगळ्यांना पोरच पाहिजे. सध्या काय कंडिशन काय कळत नाही मला. पोर झालं वाटतं मी खासदारच झालो. आणि जर पोरगी काय काय झालं? हा, पोरगी झाली, कसा लखवा झाला याला. मुलगा आणि मुलगी झाली जर समान आनंद होतो, समजा आपण कुठेतरी सुखाच्या दिशेने वाटचाल करत आहोत. पण काय लोकांची टेंडन्सी चेंज झालेली आहे. सध्या पोरीच नाहीत, बऱ्याच समाजात पोरी नाही प्रत्येक गावात. आता ही तुमची सिटी आहे.